नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा दिला आणि भाजीपाला क्षेत्राकडे आपला कल वळवला, ज्यामधून भाजीपाल्याचं क्षेत्र जास्त प्रमाणात वाढलं. जसं भाजीपाल्याचं क्षेत्र जास्त झालं त्याच पद्धतीत त्यावर पडणारी रोगराईसुद्धा वाढली, ज्यामधून शेतकरी हैराण झाला. जर या पिकावर रोगराई पडली तर त्या उत्पादनात होणारी घट ही शेतकऱ्याला परवडणारी नव्हती किंवा चिंताजनक होती. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता गोदरेज ॲग्रोवेट या कंपनीने ग्रासिया आणि राशिनबान हे दोन कीटकनाशक अशा पद्धतीत मार्केटला आणले. या दोन कीटकनाशकांनी वेगवेगळ्या कीटकावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवलं, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. गोदरेज ही एक कंपनी अतिशय जुनी, विश्वसनीय आणि या क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी आहे. हे या कंपनीने वारंवार सिद्ध केलेलं आहे. ग्रासिया हे जे कीटकनाशक आहे हे मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, भेंडी असेल, कोबी असेल, असे वेगवेगळ्या पिकावर प्रभावीपणे काम करतं. आज आपण या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहोत. या मिरची पिकावर ग्रासिया कशा पद्धतीत काम करतं आज आपण पाहणार आहोत. ग्रासिया हे कीटकनाशक IRACच्या ग्रुप 30मध्ये येत असल्यामुळे ट्रान्सलेमिनार काम करतं. हे ट्रान्सलेमिनार म्हणजे काय तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण ट्रान्सलेमिनार म्हणजे हे आहे की गृहीत धरा की आपण हे मिरचीचं पान आहे, तुम्ही वरच्या बाजूनं स्प्रे केला, ह्या वरच्या बाजूला असणारे किडे त्यामुळे मरतील, त्यावर अटॅक होईल, परंतु या पानाच्या खालच्या बाजूने जे लपलेले कीटक आहेत त्यावर स्प्रे होत नाही, त्यामुळे ते मरत नाहीत. त्यांना मारण्याचं काम हे ग्रासिया करतं, त्याला ट्रान्सलेमिनार असं म्हणतात. आता गोष्ट काय आहे की हा ग्रासिया कशा पद्धतीत आपल्याला स्प्रे करायचा आहे. ग्रासिया तुम्ही मिरचीची लागवड केली, मिरचीच्या लागवडीनंतर पहिला स्प्रे करायचा आहे.
15 ते 25 दिवसांनी
त्या स्प्रेची मात्रा असणार आहे 160 मिली पर एकर. लक्षात घ्या, ही मात्रा डबल लक्षात घ्या की 160 मिली पर एकर तुम्हाला स्प्रे करायचा आहे. आणि याचा जी दुसरा स्प्रे आहे, ज्याला आपण दुसरी फवारणी म्हणतो, पहिल्या फवारणीच्या
10 ते 15 दिवसानंतर
दुसरा स्प्रे करायचा आहे, त्याची सुद्धा मात्रा सेम असणार आहे 160 मिली पर एकर. लक्षात आलं, 160 मिली पर एकर.
पहिली फवारणी लागवडीच्या 15 ते 25 दिवसानंतर आणि दुसरी फवारणी पहिल्या फवारणीच्या 10 ते 15 दिवसानंतर.
अशा पद्धतीत तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे.
ही जी ग्रासिया नावाचं जे कीटकनाशक आहे हे कोणकोणत्या अळीवर काम करतं? त्यामध्ये थ्रिप्स आहे, नागाळी आहे, ही जी तुडतुडे आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्या आहेत, अशा एकापेक्षा जास्त अळ्यावर प्रभावीपणे नियंत्रण करण्याचं काम हे ग्रासिया करतं. म्हणून म्हणतो सक्रिय सुरक्षा सक्षम ग्रासिया. आतापर्यंत आपण ग्रासिया हे कशा पद्धतीत काम करतं, त्याचा स्प्रे किती दिवसांनी घ्यायचा, त्याची मात्रा किती, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली. आता गोदरेज ॲग्रोवेटचं जे दुसरं प्रोडक्ट आहे रासिनबान, हे कशा पद्धतीत काम करतं, त्याचा स्प्रे किती दिवसांनी घ्यायचा, त्याची मात्रा किती असली पाहिजे आणि ते कोणकोणत्या कीटकावर काम करतं आपण आता पाहूया. ही जी रासिनबान नावाचं जे कीटकनाशक आहे आपल्याला लागवडीनंतर
45 ते 75 दिवसाच्या
दरम्यान स्प्रे करायचा आहे. हा जो परेड असतो तो फ्लोरिंग परेड असतो आणि त्या फ्लोरिंग परेडमध्ये एक ज्या आळ्या असतात ठराविक, जसं थ्रिप्स आहे, कोळी आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आळ्या आहेत त्या फुलावर अटॅक करतात, जेणेकरून त्या फुलाचं रूपांतर पिकात होत नाही. म्हणून ते आपल्याला हा रासिनबानचा स्प्रे करायचा आहे. त्याची मात्रा कशी आहे आता समजून घ्या. त्याची मात्रा 400 ml पर एकर प्रमाण आहे आणि या रासिनबानचा फक्त एकच स्प्रे घ्यायचा आहे ज्यावेळेस आपल्या पिकाला फुलं लागलेले असतात. हे रासिनबान कोणकोणत्या आळ्यावर काम करतं, जसं थ्रिप्स आहे, कोळी आहे किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या आहेत, अशा आळ्यांना प्रभावीपणे नियंत्रणात आणतं आणि त्यांच्यावर प्रभावीपणे मारा करतं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची फुलं या स्प्रेमुळे सुरक्षित राहणार आहेत किंवा ते चांगल्या पद्धतीत जोमात येणार आहेत आणि जर फुलं जोमात आले तर तुमचं पीक तुम्हाला भरघोस मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला हे रासिनबान स्प्रे करायचं आहे 400 ml प्रति एकर. स्प्रे करतेवेळी तुम्हाला दोन मुख्य पॉईंट लक्षात घ्यायचे आहेत किंवा काळजी घ्यायची. त्यातला पहिला मुद्दा असा आहे, तुम्ही स्प्रे करताना समजा ही मिरची आहे, ह्या मिरचीच्या झाडावर तुमच्या प्रत्येक पानावर स्प्रे जाईल याची काळजी घ्यायची, तर त्याचा प्रभाव पडेल. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही रासिनबानची बॉटल उघडायच्या अगोदर तुम्हाला ती बॉटल अशी हलवायची आहे, जेणेकरून ते पूर्ण औषध मिक्स होईल आणि त्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे. लक्षात आलं? स्प्रे करताना प्रत्येक पानावर औषध जाईल याची काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट, स्प्रे करण्यापूर्वी बॉटल हातानं हलवा आणि त्याचं पूर्ण औषध मिक्स होईल याची काळजी घ्या, त्याच्यानंतर स्प्रे करा. या दोन गोष्टी लक्षात घ्यायच्यात. आत्तापर्यंत आपण गोदरेज ॲग्रोवेट यांचे जे दोन प्रभावी कीटकनाशक आहेत, जे की एक ग्रासिया आहे, दुसरं राशिनबान आहे, ते कशा पद्धतीत वेगवेगळ्या कीटकावर काम करतं आपण पाहिलेलं आहे. आज आपण या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर काही माहिती कमी वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यावर तुम्ही वाचू शकता किंवा कमेंट करा, त्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. या भाजीपाल्याच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करून अधिकचं उत्पादन कसं काढता येईल यासाठी गोदरेज ॲग्रोवेटचा हा प्रयत्न राहिलेला आहे Gracia आणि राशिनबानच्या माध्यमातून. आणि हा प्रयोग तुमच्या पिकासाठी एक संजीवनी ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असा मी गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम.